एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. दोघा जणांचा सुखाचा संसार सुरू होता. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं आणि या सुखी संसारामध्ये त्या नवरा बायकोच्या जोडप्याला दोन लेकरं सुद्धा झालेले होते आणि संसार सुद्धा चांगल्या पद्धतीनं सुरू होता. पण मात्र एक दिवस काळाचा ओघ आला आणि त्या काळाच्या ओघामध्ये तो जो नवरा आहे त्याचं त्या ठिकाणी निधन झालं. आता नवऱ्याचं निधन झाल्यामुळं ती बायको त्या ठिकाणी एकटी पडली आणि तिच्या दोन लेकरांचा सांभाळ करत होती. तिच्या नवऱ्याची आठवण तिला मोठ्या प्रमाणात येत होती, पण काय करावा काय नाही त्या गोष्टीला तिला समजत नव्हतं. पण मात्र तरी सुद्धा ती घराचा उदरनिर्वाह करून आपल्या दोन लेकरांना सांभाळत होती. मग दोन लेकरांना सांभाळत असताना तिच्या जवळ एक पुरुष आला आणि तो पुरुष येऊन त्या महिलेला गोड गोड बोलू लागला आणि तिला समाधान देऊ लागला की घाबरू नको, मी तुझ्या सोबत आहे, काही काळजी करू नको, मी तुझ्या नेहमी सोबत आहे, तुला जे काही पाहिजे असेल ते तू मला सांग, मी सगळं काही देत जाईल आणि तुझ्या सगळ्या काही इच्छा पूर्ण करेल. मग असं गोड गोड बोलल्यानंतर त्या महिलेला सुद्धा त्या पुरुषावर विश्वास पटला आणि तिच्या नवऱ्याच्या निधनानंतर सहा महिन्यानंतर या दोघा जणांचं सूत जुळलं. त्या पुरुषाने त्या महिलेला लग्न करण्याचं आश्वासन दिलं. तुझ्या लेकरांना सांभाळतो, तुला सांभाळतो, सुखाचा संसार करतो असं आश्वासन देऊन त्या महिलेसोबत वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यासोबत सगळं काही केलं. आणि सगळं काही केल्यानंतर जेव्हा लग्न करण्याची वेळ आली तेव्हा मात्र घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे छत्तीसगडमधल्या जमशेदपूर जिल्ह्यातील बगीचा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. पण मात्र सहा महिन्यापूर्वी तिच्या महिलेचं निधन झाल्यामुळं ती महिला त्या ठिकाणी एकटी पडली होती. तिच्या दोन लेकरांचा ती सांभाळ करत होती आणि सांभाळ करत असतानाच एका किष्णू नावाच्या पुरुषाबरोबर त्या महिलेची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. त्या पुरुषाने त्या महिलेसोबत लग्न करण्याचं आश्वासन दिलं आणि एका विधवा महिलेला एका पुरुषाचा सहारा मिळतो, तिच्या लेकरांचा सांभाळ करतो आणि तिच्यासोबत लग्न करून तिचं आयुष्य सुखकर करणार असल्याचं जेव्हा त्या पुरुषाने तिला आश्वासन दिलं तेव्हा तिला वाटलं या जगामध्ये आपल्याला दुसरं कोणीतरी भेटलंय जे आपला सांभाळ करणार आहे, आता आपलं आयुष्य सुखकर होईल, काहीही बघायचं काम नाही. म्हणून त्या महिलेनं डोळे झाकून त्या किष्णू नावाच्या पुरुषावर विश्वास ठेवला पण मात्र विश्वास ठेवल्यानंतर लग्न करण्याआधीच त्या विधवा महिलेनं त्या पुरुषाबरोबर सगळं काही केलं आणि सगळं काही करत असताना ही गोष्ट कोणाला सांगू नको, काही सांगू नको, जेव्हा आपण लग्न करू तेव्हा सगळ्यांना माहीतच होईल असं आश्वासन सुद्धा त्यानं त्या महिलेला दिलेलं होतं. मग आश्वासन दिल्यानंतर त्या महिलेनं सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवला आणि लग्नाआधीच बऱ्याच वेळा दोघा जणांनी सगळं काही केलं. मग वारंवार वारंवार हा प्रकार त्या ठिकाणी घडत असल्यामुळं ती विधवा महिला त्या ठिकाणी गर्भवती झाली आणि गर्भवती झाल्यानंतर ती थेट त्या पुरुषाला म्हणली की आता मी गर्भवती झालेला आहे, आता आपल्याला लग्न करावं लागणार आहे, पण मात्र जर लग्न केलं नाही तर ही गोष्ट समाजापुढं येणारच आहे, मग मात्र लोकांना समजणारच आहे. तेव्हा मात्र त्या पुरुषाने त्या महिलेला गर्भपात करायला सांगितलं आणि लग्न झाल्यानंतर हे सगळं करू असं देखील सांगितलं. त्या पुरुषाने तिच्यावर विश्वास, महिलेनं त्याच्यावर विश्वास ठेवला, तिचं सगळं काही ऐकलं आणि त्याचं सगळं काही ऐकल्यानंतर गर्भपात केला आणि तिच्यासोबत त्या पुरुषाने लग्नच केलं नाही. मे दोन हजार पंचवीस मध्ये त्या पुरुषाने तिच्या माघारीच दुसऱ्याच एका महिलेसोबत लग्न केलं आणि स्वतःचा संसार सुरू केला. जेव्हा या महिलेला त्या गोष्टीची माहिती मिळाली की ज्यानं तिला गर्भवती केलं आणि लग्नाचं आश्वासन देऊन वारंवार अशा पद्धतीने केलं, त्यांनी आता तिला धोका दिलेला आहे आणि दुसऱ्याच एका महिलेसोबत लग्न केलेलं आहे, तेव्हा या महिलेची तळपायाची आग मस्तकाला गेली. तिनं तात्काळ जवळच बगीचा पोलीस ठाणा गाठलं आणि पोलीस ठाणा गाठून घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन तो जो आरोपी आहे त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर संपूर्ण प्रकरण समोर आलं आणि समोर आल्यानंतर आता त्याच्यावर थेट कारवाई सुरू आहे. बघा, एकीकडं महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय, तर दुसरीकडं कोणी लग्नाचा आमिष देतंय, कोणी नोकरीचा आमिष देतंय, कोणी पैशाचा आमिष देतंय आणि कशा पद्धतीनं खेळतंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. त्यामुळं महिलांनी, मुलींनी, तरुणांनी अशा कोणत्याही पुरुषावर विश्वास ठेवू नये, जेणेकरून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, नाहीतर मग मोठी फसवणूक होईल. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.